नवीन वर्षाच्या सुरुवातीसह केंद्रीय अर्थसंकल्पाच्या चर्चेला जोर वाढताना दिसून येत आहे. कारण यावर्षीचा अर्थसंकल्प देखील खास आहे, कारण नवीन आयकर कायदा लागू होण्यापूर्वीचा हा शेवटचा पूर्ण अर्थसंकल्प असेल. हा अर्थसंकल्प भारताच्या केंद्र सरकारकडून केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या दिवशी संसदेमध्ये अर्थसंकल्प सादर करतात. 2017 पासून दरवर्षी 1 फेब्रुवारीला संसदेमध्ये केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्याची परंपरा आहे. पण यावर्षी 1 फेब्रुवारीला रविवार असल्याने त्या दिवशी अर्थसंकल्प सादर होणार नाही, याबाबत सध्या चर्चा सुरू आहे. कारण 1 फेब्रुवारीला रविवार असल्याने रविवारी सरकारी कार्यालय आणि शेअर बाजार बंद असतात. त्यामुळे केंद्र सरकार अर्थसंकल्पाची तारीख बदलू शकते अशी शक्यता वर्तवली जात आहे. कारण यापूर्वी 2015-16मध्ये 1 फेब्रुवारीला रविवार असल्याने तत्कालीन अर्थमंत्री अरुण जेटली यांनी शनिवारी 31 जानेवारीला अर्थसंकल्प सादर केले होते. त्यामुळे ही शक्यता या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु या संदर्भात अद्याप कुठलीही माहिती संबंधित कार्यालयाकडून दिली गेलेली नाही. अशा परिस्थितीत अर्थसंकल्प रविवारी सादर केला तर रविवार असूनही मुंबईचा शेअर बाजार नियमितप्रमाणे सुरू राहील अशी अपेक्षा सर्वांना आहे. कारण बाजार नियामक म्हणजे सेबी आणि अर्थमंत्रालय एकमत झाल्यास अर्थसंकल्पाच्या दिवशी शेअर बाजार नेहमीप्रमाणे सुरू राहील. अर्थसंकल्पाचा दिवस गुंतवणूकदारासाठी उत्साहाने भरलेला असतो. तसंच अर्थसंकल्पाच्या दिवशी शेअर बाजार खुले ठेवण्याचा निर्णय घेतला जातो, जेणेकरून अर्थव्यवस्थेशी संबंधित प्रमुख पावलांना थेट परिणाम बाजारात त्वरित दिसून येईल. गेल्या अनेक वर्षापासून गुंतवणूकदार अशी मागणी करत आहेत की अर्थसंकल्पाच्या दिवशी बाजार चालू असावेत, जेणेकरून दुसऱ्या दिवशी अचानक होणारे चढ उतार टाळता येईल. आता या अर्थसंकल्पामधून सर्वसामान्यांना काय मिळते, तर यामध्ये शेतकरी, कामगारापासून ते महिला आणि उद्योजकापर्यंत सर्वांसाठी अनेक प्रमुख घोषणा यात केल्या जाते. अर्थसंकल्पात संतुलन राखण्याचे, प्रगतीला गती देण्याचे आणि तरुणांसाठी रोजगार निर्माण करण्याचे आव्हान सरकारसमोर असते. त्याचबरोबर करदात्यांना कर सवलत मिळेल की फटका बसेल, काय महाग होईल, काय स्वस्त होईल, हे पण बजेटमधूनच ठरते. म्हणून सर्व क्षेत्रांचे अर्थसंकल्पाकडे बारकाईने लक्ष लागून असते. म्हणजे संपूर्ण देशाच्या नशिबाचा हा एक आराखडा आहे असे आपण या ठिकाणी म्हणू शकतो. आता अर्थसंकल्प 2026 मधील महत्त्वाचे मुद्दे आणि जनतेला असलेल्या अपेक्षा आपण या रिपोर्टच्या आधारे समजून घेऊया. तर त्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा आहे इन्कम टॅक्स म्हणजेच आयकर, सर्वात जास्त चर्चेचा मुद्दा, कारण याचा थेट परिणाम पगारदार, कर्मचारी, मध्यम वर्ग, व्यापारी आणि कामगार होताना आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. सरकारने 2026च्या अर्थसंकल्पाची तयारी आधीच सुरू केली आहे. अर्थ मंत्रालयाने प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करामध्ये बदल करण्याबाबत व्यापार आणि उद्योगाकडून सूचना मागवल्या आहेत. आतापर्यंत टॅक्स रेट सोपे करणे आणि नियम सुलभ करणे यावर लक्ष केंद्रित केले असून या दरम्यान लाखो करदात्यांना सरकारकडूनही दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. आता या 2026च्या अर्थसंकल्पात सरकार परतावा जलद करण्यासाठी आणि फायलिंग सुलभ करण्यासाठी मोठी पावले उचलेल अशी अपेक्षा सर्वांना आहे. महागाईच्या काळात गृहनिर्माण आणि वैद्यकीय खर्चात मोठी वाढ झाली असता नवीन कर प्रणालीमध्ये काही आवश्यक खर्चासाठी सूट करदात्यांना मिळेल अशी या ठिकाणी सुद्धा अपेक्षा करदात्याकडून केली जात आहे. त्यानंतर गृहकर्ज व्याज मर्यादेत 2 लाख रुपयापर्यंत वाढ आणि वैद्यकीय विम्यात कपात करण्याची मागणी जोर धरत आहे.
त्यानंतर आहे ज्येष्ठ नागरिकांना बचत व्याजावर मोठ्या प्रमाणात सूट मिळण्याची आणि नियम सोपे करण्याची अपेक्षा सर्वसामान्यांकडून या ठिकाणी केल्या जाते. सध्या वेगवेगळ्या मालमत्तेवर वेगवेगळे कर नियम लागू होताना दिसून आले, त्यामुळे करदात्यामध्ये गोंधळ निर्माण होताना पाहायला मिळत आहे. अशा स्थितीत करदाते स्टॉक, म्युच्युअल फंड आणि मालमत्तेसाठी एक समान सोपी प्रणाली मागणी करत आहेत. त्यानंतर एक क्रिप्टो आणि परकीय उत्पन्नासारख्या डिजिटल मालमत्ता बाबतीत स्पष्ट नियमाची आवश्यकता असून नवीन कर कायद्याअंतर्गत या बाबीमध्ये स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे अपेक्षित आहे. अशा स्थितीत यंदा करदाते केवळ कर कपातीची मागणी करीत नाहीत, तर त्यांना एक सोपी, समजण्यासारखी आणि विश्वासार्ह कर प्रणाली या अर्थसंकल्पात अपेक्षित आहे. तसेच मध्यमवर्गीय आणि कष्टकरी लोकांना नवीन कर कायदा लागू होण्यापूर्वी 2026च्या अर्थसंकल्पाकडून खूप अपेक्षा आहेत. या ठिकाणी या सर्वसामान्य जनतेकडून अर्थसंकल्पामध्ये अशा प्रकारच्या अपेक्षा आहेत.